सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी CA Sushil Bandpatte यांनी आपला उमेदवारी अर्ज पक्षाकडे सादर करत उमेदवारीची मागणी केली.
वडार समाजातील युवा नेते CA Sushil Bandpatte यांनी बुधवारी काँग्रेस पक्षाकडे शहर उत्तरमधून उमेदवारी मिळण्याची मागणी केली. हा मागणी अर्ज शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सादर करण्यात आला. यावेळी दक्षिण तालुक्याचे नेते सुरेश आसापुरे, मनोज अलगुलवार, अशोक देवकते, हेमा चिंचोळकर, वर्षा आतनुरे, देवा गायकवाड, राजा कलकेरी, भारत निंबाळकर, गजेंद्र निंबाळकर, माजी नगरसेवक चौगुले, गोपीचंद मुदगल, अशोक यंपुरे, महेश अलकुंटे, सदाशिव मुद्दे, मनोज बिटकर, संतोष इरकल, दीपक जाधव, भीमाशंकर बंदपट्टे, कुणाल धोत्रे, संदीप मेहत्रे, कुणाल भांडेकर, श्रीनिवास एमपुरे, अंकुश बंदपट्टे यांच्यासह वडार समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान सुशील बंदपट्टे म्हणाले की शहर उत्तरसाठी आपण पक्षाकडे उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल केला आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील अनेक वर्षापासून आपण काँग्रेस पक्षात काम करतोय. उत्तरमध्ये पक्ष रुजवण्याचं काम आपण केलं. मागील 20 वर्षापासून या भागाचा विकास झाला नाही. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते सोडवले गेले नाहीत. ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आपण पक्षाकडे उमेदवारी मागितल्याची भूमिका सुशील बंदपट्टे यांनी मांडली.
सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि आत्ताच्या आमच्या खासदार प्रणितीताई यांच्या नेतृत्वाखाली समाजातील विविध घटकांसाठी, महिलांसाठी सातत्याने त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करायचं काम आम्ही आमच्या ऑफिसच्या माध्यमातून ताईंच्या नेतृत्वाखाली करत आहोत. मागील 20 वर्षांपासून जनसामान्यांचे प्रश्न कुठलेही ज्या दिशेने सॉल्व्ह व्हायला पाहिजे होते, मार्गी प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, पण त्या पद्धतीने ते मार्गी लागलेले नाही. मागच्या 20 वर्षांपासून शहर उत्तरवासियांनी प्रचंड हाल सहन केले. मग पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल आणि इतर मागण्या असतील. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे स्मार्ट सिटीचा जो भोंगळ कारभार आज झालेला आहे. मागच्या 5 वर्षातला आपण महापालिकेतलं काम बघतोय. तर या सगळ्यांच्या आधारावर शहर उत्तरवासियांच्या जनतेच्या मनात आणि तमाम सोलापूरकरांच्या वासियांच्या जनतेच्या मनात भाजपबद्दल जो रोष आहे तो रोष आपल्या सगळ्याला दिसून आलेला आहे. लोकसभेचा मतदान आपल्या समोर आहे आणि जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लागावेत आणि जनसामान्यांचा आजचा आवाज म्हणून आम्ही सगळे शहर उत्तरमधून काँग्रेससाठीची मागणी करत आहोत. आणि त्याच निमित्ताने मी आज माझ्या उमेदवारीचा इच्छुक म्हणून अर्ज शहर उत्तरमधून दाखल केलेला आहे.